मित्रांनो आणि मैत्रिणी, सगळ्यांना शुभ सकाळ आणि गुड मॉर्निंग. आज सकाळ सकाळ दाऱ्या होतो गावात येसलं. आजची आंघोळ केली. आज जायचे पुण्याला, जायचं नियोजन आहे मस्तपैकी खटाखट ठकाटकमध्ये. आणि छकभाव आला आहे ट्रॅक्टरला डिझेल घेऊन, तेव्हा चाललोय मी त्याकडे मस्तपैकी. आप्पाची दहशत घणी.
अरे ते पण सांगितलं त्याने म्हणजे काय म्हणला? सांगितलं आणू तुम्हाला दुकान.
असं नियोजन आहे हो.
आता बरं पडेल.
आणू चाललाय काकरायला सकाळ सकाळ. वहिनीने काय सोडलंय? वहिनी, बागाला पाणी सोडलंय काय?
हो ना.
वहिनी, पाईप टाक गाड्या दुसरा. ही काय गाड्या, ही सगळे सगळ्या अंगणात पाणी झाले हो.
उद्या बाबा जायचंय पण मकाचं व्हायला ना आमचं काम.
मकाचं तर काम आडलंय 2 दिवस झालं. भिजला वहिनी सारा.
या बकरी.
आता लावायचं आहे पेरूला.
पेरूला वय.
तुम्हाला खाया होईल व्हिडिओ काढी काढी.
<laughs> पेरू लय उगावले तावा इटा पशी बी आमच्या.
मग.
लय झाड आहेत बारकी, तुम्हाला आणून लावायचे असले तर लावा इथं.
बर.
वांग्याला आता लय वांगे लागते ना.
त्यामुळे तुमच्या वरनं टाकते. लय फुलं लागले.
एकदम जोडीन
आबा आला वाटतंय मोटर बंद करून.
फोन करून बघ किती वाजले. पोरं पोर आहे खाली
आरती गेलाय कडा आष्टीला.
हा.
कडा आष्टीला गेलाय राजनाला. राजनाला यायला ना कमीत कमी म्हशी घेतल्या ना 3:30च्या पुढंच, 3 3:30च्या पुढं घरी येईन असा माझा अंदाज आहे.
ते मग गाच्या पाच वाजता टायमाला झाल्यावर लय राडा होईल. अहो पुरं फोन की तुला फोन करीन.
अरे 5 वाजता जरी
त्यांना करमायचं नाही.
करमायला नाही. जा मग मी उठतो.
म्हणजे काम धोरणार लागले.
काय सांगितलं मी नाही.
आता मशनी व्हायला तर काय करता धोरण, आता उचलून आणावं लागेल. <laughs>
काय काम नाही अहो.
काय अनुभव, मग आणलंय काय औषध?
आळी पडली.
होय ला. आता कसं पाव मका तर लय उच झाली लागा, असंच धरावं लागेल.
हा. ओके धरा.
आओ
काय होतं मला फोन.
आता मी कपडे घातले तर आणा काय तुम्हाला जे पण तेवढं. मागाशी जे गटुडा आणलंय मी, कवर गटुडे वाहून.
तसली मशीन आली काय रे मका करायची खाली?
परला बाजी.
परला बाजूत कायला आली?
कसली मशीन आहे?
तसली मोठी मशीन म्हणे.
हे
मग काय मोठे मशीनीचा आवाज येतोय, ती काय बारीक येते काय? असली मोठे मका करायच्या मशीनीला आवाज येत नाही ना भाऊ. ही रानाची परला आवाज येतोय का? तू होती का आली दारात मशीन?
काय
नसन वाटत ना. चाललंय असं नियोजन मित्रांनो, वहिनीचं त्यांचं खटाखट टकाटक मध्ये. तर हाय आमची जायची तयारी, थोड्या वेळात जाणार आहे आम्ही. आम्ही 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 जातो आमच्या गावा. ओ पुण्याला. का करायचं झालंय का अनुभव खाली घ्यायचं का करून काय तर
हा. टीचर आणलंय जाड.
फवारायचंय का वा नेमकं उद्या? पंप हाय चार्जिंग केलेला तुला न्यायचा असला.
काय ना.
हा पंप ते बाबांनी सांगितल्यापासून चार्जिंग लावतोय बाबा. त्या दिवशी एकच पंप मारला आणि ठेवला नाही हो घरात. त्या दिवशी तुम्ही बेंदाळात मारा तुमचाच नेलता ना.
हा.
छगभाऊ म्हणला होता पाहिजे, पण छगभाऊन परत नावच काढलं नाही.
म्हणलं करू एखाद्या.
तारी तारी ता.
ए चला जेवाय गोळा कर, गोळा काय नाही बंद कर ती.
<laughs> वहिनीचं काय नाही, कसं बी करा. होय वहिनी?
काय म्हणलं आता?
बांडी बांडी उडदू उडदू मुडदू. चला मित्रांनो, ह्या गोष्टीवर आता मी व्हिडिओ एंड करावं असं वाटतंय, कारण की आता गाडी येऊ शकते खटाखट टाकाटकमध्ये आणि खटाखट टाकाटकमध्ये आम्ही जाऊ शकतो. गडांग. चला, मस्त झालंय वातावरण मस्तपैकी. ओके मध्ये करतो एंड. चला, टाटा, बाय बाय.